आम्ही गेलो होतो मंगळवारच्या दिवशी आईच्या तळ्यामध्ये, म्हणजेच लोणार सरोवरमध्ये. तर आईच्या दर्शनासाठी चाललो होतो. तर मग खाली हात काय अं, खाली हात तर जाऊ नाही शकत. तसंही देवीला मतलब पातळ आणि वटीचं सामान हे व्हायचं होतं, तर ते राहिलं होतं माझं, कारण मी नवरात्रात गेले नव्हते, तर ते राहून गेलं होतं. तर म्हटलं चला आता चाललो तर आता वाहून टाकू. तर मग पातळ घेतलं होतं आईसाठी, वटीचं सामान घेतलं होतं आणि हळदी कुंकाचा करंडा, आणि ते खूप भारी होता करंडा, मस्त गुलाबाच्या फुलामध्ये असं डेकोरेशन करेल होता. तर मग काय जास्त पाणी आहे म्हणा, त्याच्यामुळं मी काही गेले नाही, तर ते गेले. तर हे बघू शकता, खूप म्हणजे असं पाणी होतं, त्यांच्या छातीच्या वरती पाणी होतं, आत देवळामध्ये सुद्धा पाणी होतं. तर अं, ते गेले होते आईच्या चरणी पातळ वटीचं सामान हे वाहण्यासाठी. तर अं, मग ते गेले आणि मस्त वटीचं सामान वाहलं, दर्शन वगैरे घेतलं आणि परत आले. तर तुम्ही तर बघू शकता, खूप सारं पाणी आहे लोणार सरोवरमध्ये. आणखीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.